पतित पावन सीताराम,
पतित
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माऊली तुकाराम.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी आता रामनवमीच्या मंदिरामध्ये जाणार आहे. आमच्या वाडीमध्ये मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओ ब्लॉग मार्फत करण्यात येणार आहे. चला तर बघूया आपण रामाचं मंदिर. हे बघा, रामाचं मंदिर आता इथं आहे. थोड्याच वेळात कीर्तनाची कीर्तनाला सुरुवात होईल. रामाचं मंदिर आहे इथे. थोड्याच वेळात कीर्तनाला सुरुवात होईल, तिथं आपण गे जाऊया आता. रामाचं मंदिर, श्री रामनवमी, जन्मकाळ बारा वाजता आहे. त्याचा पण आपला ब्लॉग कंटिन्यू राहील. सुंदर निसर्गरम्य वातावरणात आमचे ग्ला रामनवमीचा उत्सव साजरा होत आहे. आता आपण थोड्याच वेळात रामाच्या मंदिराच्या इथं पोहोचू. हे बघा रामाचं मंदिर, श्री राम मंदिर, तिवले गंगेचीवाडी. हे आपल्याला चालायचं आहे, मग नंतर रामाचं मंदिर येईल.
विठ्ठल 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 विठ्ठल
पांडुरंगा करो प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. पतित पावन सीताराम,
पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम,
पतित
पावन सीताराम,
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
श्री रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम माऊली तुकाराम.
ज्ञानोबा अशोक अशोकवनात होती सीता. अशोकवनात होती सीता. तेथे हनुमंत गेले सखा. ज्ञानी लाविला पता रामाला सीता. वाल्मिकी झाला तो मंत्र मुखाने बोला जय राम राम राम. जय राम श्री राम जय राम श्री राम ऐसा बोलतो हनुमान. जय राम श्री राम ऐसा बोलतो हनुमान. नारदाने मंत्र बोलला बोलतो वाल्मिकी झाला तो मंत्र बोला जय राम राम राम. वाल्मिकी झाला तो मंत्र मुखामला.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम जानकी बैठे मेरे सीने में श्री राम जानकी श्री राम जानकी बैठे. तुझ्यासाठी आले वना रे कानुबा, तुझ्यासाठी आले वना. कुंजवना काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या मुरली वाजवितो काना कुंजवना. अरे मुलीचं नव्हतं रे काना माझ्या मना. राधा कृष्ण राधा
आता श्रीरामाची आरती चालू होईल, ते तुम्हाला दाखवण्याचं ह्या ब्लॉगच्या माध्यमातून करत आहे. हे व्हिडिओच्या माध्यमातून आता श्रीरामाची आरती चालू होईल. बारा वाजता जन्म झाला.
शंकर शोभे जय देव जय देव जय शंकर.
जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे सुलभा जय देव जय देव चंद्रपाळा सुवर्णाची कमरे वनवा लागला राई रखुमाबाई आई या सगळा ओवा देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे सुलभा जय देव.
ओ श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दगणा अनंतगणा अभिलाषा सकळ देवादी देवा कृपाळवादी केशवा महानंदा मानुभवा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गोरजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा शिरसागरा शेषनांगना बाळ.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.